नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर आत्तापर्यंत PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेचे पैसे मिळाले नसतील तर तुमच्या खात्यामध्ये एकत्रित 30,000 रुपये मिळणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. PM किसानचे 18,000 आणि नमो शेतकरीचे 12,000. आता हे पैसे तुम्हाला कधी आणि कसे मिळणार याच्याविषयी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. यामुळे तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारची PM किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी सन्मान योजना या दोन्ही योजनेचे प्रलंबित हप्ते लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकत्रितपणे जमा होणार आहे, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता आपण पाहूया की या योजनेमध्ये पैसे मिळण्यास शेतकऱ्यांना विलंब का होत आहे आणि त्याच्यावरची कारणं काय असू शकतात. तर मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा तुम्ही चुकीची माहिती जर अपडेट केली असेल, जसे की जमिनीची नोंदीमध्ये त्रुटी, शेतकऱ्यांची आधार कार्डमध्ये त्रुटी, तर तुम्हाला याचे पैसे मिळाले नाहीत. तर या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयाने एक विशेष मोहीम सुरू केली आहे. प्रत्येक राज्यात पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करण्यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पडताळणीमुळे खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यापर्यंत या योजनेचा लाभ पोहोचण्यास मदत होणार आहे. तर तुम्ही आता लवकरच या योजनेचा फायदा घेऊ शकता. केंद्र सरकारच्या या विशेष मोहिमेमुळे ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते अडकले होते त्यांना आता मोठा फायदा होणार आहे. PM किसान योजनेचे 12व्या हप्त्यापासून ते 18व्या हप्त्यापर्यंतचे सर्व प्रलंबित हप्ते 19व्या हप्त्यामध्ये दिले जाणार आहेत. आता या दोन्ही योजनेचे थकीत पैसे एकत्रितपणे जमा होण्याची शक्यता आहे. आता हे पैसे कधी जमा होणार याची अजून अशी काही कालमर्यादा देण्यात आली नाही, तरी पण काम अतिशय वेगाने सुरू आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नक्कीच एक मोठा आर्थिक आधार मिळेल अशी आशा आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव, तुमचा पत्ता आणि तुमचे गाव कोणते आहे ते नक्की सांगा. आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.